नमस्कार, दिवाळी अगदी आठवड्यावर येऊन ठेपली आहे. तुमचं फराळाचे पदार्थ झाले आहेत का? तर आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे एक किलोच्या प्रमाणात गव्हाच्या पिठापासून बनलेली अतिशय ट्रॅडिशनल पद्धतीची करंजी, त्यालाच आपण कानवलेसुद्धा म्हणतो. तर एक किलो गहू मी या ठिकाणी स्वच्छ धुवून थोडं मीठ लावून वाळू घातले आहेत आणि नंतर त्याचं पीठ दळून आणलं आहे. बारीक चाळणीतून आपल्याला हे पीठ गाळून घ्यायचे आहे आणि मस्त साजूक तुपावर या पिठाला भाजून घ्यायचं आहे. एका किलोच्या साधारण तीन ते चार कढई या ठिकाणी आपण हे मस्तपैकी भाजून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी असं थोडं गोल्डनसर होईपर्यंत हे आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. मस्त सुगंध पसरला की आपण याला काढून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे तूप टाकून मस्तपैकी याला भाजून घ्यायचं आहे. बघा, असं छानपैकी सराट्याने व्यवस्थित मिक्स करून करून आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. बघा, किती छान असा तांबूसर रंग आला आहे, गोल्डनसर. तर हे आपण आता काढून घेऊयात. अशाच प्रकारे तिन्ही कढयांना आपण व्यवस्थित भाजून काढून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यामध्ये पाऊण किलो या प्रमाणात साखर टाकणार आहोत. तर हे गोड खाणाऱ्यांसाठी व्यवस्थित असं अंदाज या ठिकाणी मी घेतला आहे. आपण त्याप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकतो. त्यानंतर आपण यामध्ये जायफळ आणि विलायचीचा वापर केला आहे आणि त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण रव्याचा गोळा भिजवून घेतला आहे. त्यामध्ये थोडं मीठ आणि तूप टाकून घेतलं आहे. त्यामुळे काय होईल की आपले जे करंजीचे काठ असतील ते अतिशय सुंदर असे येणार आहेत आणि आकार बिघडणार नाही. तर बघा, अशा प्रकारे छानपैकी व्यवस्थित एकसारखी पापडी लाटून घेतली की एअरबडच्या साहाय्याने काठाला व्यवस्थित पाणी लावून घेणार आहोत आणि अर्धाच भाग आपल्याला याला पाणी लावून घ्यायचे आहे आणि जेवढा पाक पाणी लावला आहे तेवढंच अगदी अंगठ्याच्या व बोटाच्या साहाय्याने याला अगदी फिट्ट असं आपल्याला बंद करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण पिठी बनवत असताना त्यामध्ये आपण विविध प्रकारचे ड्रायफ्रूट्स पण वापरू शकतो, पण ट्रॅडिशनल पद्धतीचे असल्यामुळे मी यामध्ये कुठल्याही ड्रायफ्रूटचा वापर केलेला नाही. खोबरा किसचा वापर केला आहे, पण ते व्हिडिओ काढताना राहूनच गेलं. तर बघा, अशा प्रकारे मी अतिशय व्यवस्थित या ठिकाणी ही पिठी या करंजीच्या आतमध्ये मस्त भरून घेत आहे आणि बोटाच्या साहाय्याने याला व्यवस्थित प्रेस करून आजूबाजूचा काठ पण या ठिकाणी बोटाच्या साहाय्याने मोकळा करून घेत आहे, जेणेकरून आपण जेव्हा राहिलेली पापडी चिटकवून घेऊ तेव्हा ते पीठमध्ये येणार नाही. तर बघा, अशा प्रकारे परत एअरबडच्या साहाय्याने काठाला आपण पाणी लावून घेणार आणि अगदी व्यवस्थित हे पीठ व्यवस्थित दाबून याला आपण व्यवस्थित असं चिटकवून घेणार आहोत, जेणेकरून तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळत असताना करंजी अजिबात फुटणार नाही. मी या ठिकाणी तुमच्यासोबत मुरड कशी भरायची हे पण शेअर करणार आहे. तर बघा, एका काठातने सुरुवात करायची आहे आणि व्यवस्थित ट्रँगल येईल या हिशोबाने असा बो अंगठ्याच्या साहाय्याने व्यवस्थित प्रेस करून एक काठ ओपन तर एक काठ बंद अशा प्रकारे या करंजीच्या काठाला दाबत जायचं आहे, म्हणजे आपली व्यवस्थित अशी मुरड तयार होईल. तर हळूशीर पाहिलं असता आपल्या लक्षात येतं की व्यवस्थित अशी करंजीची मुरड या ठिकाणी आपली बनून तयार आहे. तर अतिशय उत्तम अशी करंजीची मुरड या ठिकाणी तयार आहे. आपण याचप्रमाणे विविध प्रकार करत असतो दिवाळीला. तर तुम्हाला या तुमच्या आवडीचा कुठला पदार्थ माझ्या चॅनलवर पाहायचा आहे अगदी सोप्या भाषेत आणि सोप्या पद्धतीने ते मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटला मी नक्की प्रतिसाद देईल आणि ती रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा अशा प्रकारे छानपैकी आपण तेलात किंवा तुपात ही मस्तपैकी करंजी तळून घेणार आहोत. या ठिकाणी मी तेल वापरलं आहे, तुम्ही ते तेलाचा ऐवजी तुपाचा वापरही करू शकता. बघा अतिशय उत्तम असा पांढऱ्या शुभ्र हळूहळू गॅसवर आपल्याला मंद आचेवर ह्या करंज्या तळून घ्यायच्या. तर बघा अशा प्रकारे छानपैकी आपल्या करंज्या तळून तयार आहेत. सगळ्या करंज्या आपण तळून घेऊ. एक किलो प्रमाणात करंजीचं सारणाचं पीठ व पाऊण किलो साखर अशाप्रमाणे आपण याचा वापर केला आहे. त्याचप्रमाणे आपण एक पावभर या ठिकाणी रवा, चिमूटभर मीठ आणि दोन तीन चमचे तुपाचा वापर करून याचा वरच्या पारीचा गोळा या ठिकाणी आपण बनवून घेतला आहे आणि व्यवस्थित आपण याला बनवून त्याची रेसिपी तुमच्यासोबत अतिशय उत्तम प्रकारे मी शेअर केली आहे, तर ते तुम्ही बघू शकता. आणि बघा अशा प्रकारे आपल्या सगळ्या करंज्या या ठिकाणी तळून रेडी आहेत. आणि अशाच प्रकारच्या विविध रेसिपींसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम चॅनलला पण तुम्ही फॉलो करू शकता. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, करंजी ही आहे ना खरंच फराळाची राणी, हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. येणारी दिवाळी आपल्यासाठी आरोग्यदायी व भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.